जी होती मनात तीच आणली घरात. आधीपासूनच एकमेकांना ओळखायचे सूरज संजना. तो जुना व्हिडिओ आता व्हायरल होतोय. गेल्या काही दिवसांपासून सूरज चव्हाणच्या लग्नाचा सोशल मीडियावर चर्चा सुरू होत्या. नुकतंच त्याचं लग्न पार पडलं. आता सूरजचे जुने व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. सोशल मीडिया स्टार आणि बिग बॉसच्या विजेता सूरज चव्हाणच्या लग्नाची गेल्या काही महिन्यांपासून सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू होती. अखेर त्याच्या लग्नाचा सोहळा नुकताच पार पडलाय. या लग्न सोहळ्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. सूरज आणि संजना गोफणे या जोडीचा सध्या व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. अशातच आता त्याचा एक जुना देखील व्हिडिओ देखील व्हायरल होतोय. या दोघे एका मराठी गाण्यावर नाचताना दिसत आहेत. हा व्हिडिओ काही वर्षांपूर्वीचा आहे. तेव्हा सूरज फार लोकप्रियही नव्हता. तेव्हापासून दोघांची ओळख आहे. आता त्यांनी लग्न करीत नवीन आयुष्याला सुरुवात केली आहे. दरम्यान सूरज चव्हाणचा लग्न सोहळा हा 29 नोव्हेंबर रोजी पुण्याजवळील सासवडमध्ये धुमधडाक्यात पार पडलाय. त्याच्या लग्नापूर्वीच्या विधींचे त्याचे अनेक फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. सूरज आता त्याच्या नवीन घरात संजनासोबत संसार थाटणार आहे.